पेण भोगावती नदी पात्रात मोठ्या प्रमाणावर मासे मृत्युमुखी, नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार, समाजसेवक हरीश बेकावडे. पेण शहराची तहान भागवणाऱ्या भोगावती नदीचे दूषित पाणी आता अनेक आजारांना कारणीभूत ठरत आहे. पेण शहराला पाणी पुरवठा करण्याकरिता पालिका प्रशासन नदीच्या ज्या भागातून पाणी लिफ्ट करते, त्याच भागात पेण शहरातील गटारांचे सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत पिंपळडोह या ठिकाणी सोडले जात आहे. त्यामुळे शहराला होणारा पाणी पुरवठा दूषित होत आहे. याच दूषित पाण्यामुळे पेण शहरात काविळीची साथ येऊन लोकांच्या विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. सोमवार दिनांक तीन जून रोजी सकाळी नदीच्या पिंपळडोह याच भागात मोठ्या प्रमाणावर मासे मरून पडल्याचे दिसून आले. त्यातच नदीच्या पात्रात जलपर्णी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पाण्यातून वाहत येणारा कचरा या ठिकाणी अडकून राहिल्याने येथील पाणी दूषित होत आहे आणि याच पाण्यामुळे पेण शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे बोलले जात आहे. तरी याबाबत तात्काळ युद्ध पातळीवर उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा समाजसेवक हरीश बेकावडे यांनी दिला आहे.
पेण येथील भोगावती नदी जवळील स्मशान जवळील जो धरणाचा भाग आहे, तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि याच्यामुळे पेणकरांवर फार मोठं संकट आलेलं आहे. या स्मशानभूमीचा जो पट्टा आहे पिंपळडोह, इथून दोनशे मीटर पण नसेल, शंभर मीटर अंतरावर असेल, तिथून पेणकरांना पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे, पुरवठा आहे. आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात मच्छी मरणं आणि एकदम आरोग्य धोक्यात येणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. कारण इथे वाढलेली झाडी असेल, यामध्ये उष्णता सुद्धा आहे, त्याचबरोबर दूषित पाणी जे गटाराचं ते ह्या ह्याच्यात सोडलं जातं आणि याच्यामुळे पूर्ण नागरिकांचं पेणकरांचं आरोग्य अत्यंत धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने पहिली दखल घ्यावी की इथून जो पिंपळडोहातून पेणकरांना पाण्याचा पुरवठा होतो तो जर असा अस्वच्छ पाण्यातून होत असेल तर नागरिकांची फार मोठी गैरसोय होते, हा नागरिकांवर अन्याय आहे. तर प्रशासनाने तात्काळ ही साफसफाई दोनशे मीटरच्या अंतराची करावी आणि मासे मृत्युमुखी का पडले याचा अभ्यास करावा, दूषित पाणी कशामुळे याचा अभ्यास करावा आणि पेणकरांना स्वच्छ पाणी द्यावं. अन्यथा पेणकरामध्ये कावीळ, साथीचे रोग, अन्य रोग होऊन लहान मुलं आणि मोठी माणसं सुद्धा मृत्युमुखी पडतील, यात जबाबदार प्रशासन असेल.